नमस्कार, आता आपण वसई विरारमध्ये उभे आहोत. गेल्या काही दिवसांपासून एक चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही बदल होणार आहेत. येणाऱ्या काही महिन्यांमध्ये आता महानगरपालिका निवडणुका होणार आहेत. वॉर्ड रचना करण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत आणि आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा उलटापालट सुरू झालेली आहे. येणाऱ्या काही दिवसांच्या निवडणुकांमध्ये आता कोणती समीकरणं पाहायला मिळणार आहेत, तर ह्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचं समीकरण समोर आलेलं आहे, ते म्हणजे ठाकरे बंधू आता एकत्र होत आहेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र होत आहेत आणि राज ठाकरे यांची घर वापसी होते का, असा प्रश्नचिन्ह आता सबंध महाराष्ट्रामध्ये उद्भवतोय. एका बाजूला देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत, तर दुसरीकडे शिवसैनिकांनी चक्क बॅनर लावायला सुरुवात केली आहे. उद्या जे आहे ते उद्धव ठाकरेंचे चिरंजीव आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि 14 जूनला राज ठाकरेंचा वाढदिवस आहे आणि त्या दोघांचाही वाढदिवस जे आहे ते मागे पुढे येत असल्याने आता शिवसैनिकांनी थेट राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचे एकत्रित बॅनर लावलेले आहेत. 29 महानगरपालिका आहेत, त्यांच्या निवडणुका टेपलेल्या आहेत. BMCची महानगरपालिका जी एक शिवसेनेसाठी महत्त्वाची महानगरपालिका आहे, त्याचबरोबर वसई विरार महानगरपालिका आहे ज्याच्यामध्ये आता कोणाची सत्ता नाही आहे गेल्या अनेक वर्षांपासून आणि लोकांची मतांमध्ये आता बरेच फरक आलेले आहेत. ह्याच्यामध्ये आता लोकांचं म्हणणं आहे की मराठी मतं जी आहेत ती एका बाजूला पडतील आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे. फक्त मुद्दा मराठी माणसाचा आहे का की व्यवसायांचा आहे, त्यानंतर विविध नोकऱ्यांचा आहे, या सगळ्या मुद्द्यांवर आता चर्चा जी आहे ते महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. वसई विरारमध्ये आपण पाहू शकता जागोजागी बॅनर पाहायला मिळतात. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनीही ही जे आहेत ते कुठेतरी एका बाजूला थेट बॅनर लावून कुठेतरी हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे का की आता ठाकरे बंधू एकत्र होणार आहेत. त्याचबरोबर काही ठिकाणी तर कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांचं असं देखील म्हणणं आहे की 19 जूनला जे आहे तो एखादा गौप्य स्फोट होऊ शकतो. पण नेमकं ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत का? कारण नागरिकांमध्ये आता हीच भावना आहे की या दोन्ही भावांनी एकत्र यावं आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी आहे ती सुधारणा करावी, जेणेकरून इतर पक्षांना जे कोणी आहेत त्यांना इथे ठाम लागू नये आणि इतर पक्ष जे आहेत तिथून बाहेर जावे. महानगरपालिका जर ठाकरे बंधूंनी एकत्र कव्हर केली तर एक मोठी जे आहे ते एक त्यांना यश प्राप्त होऊ शकतं आणि अशाच कुठे समीकरणं आता आपण पाहू शकतो. येणाऱ्या काळात पाहण्यासारखं असेल या बॅनर लागल्यानंतर आता पुढे बदल कसे होतात.